कृपा पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंती. हा महिमा तुम्हाला पाठ नाही, हा महिमा आगाध. त्याला म्हणायचं साधूची संगती. स्वामी महाराज, माऊली दादा, रतन बाबा, भगवान बाबा यांच्या सानिध्यात वाढलेले हे वस्ताद आहेत. त्यांच्या पायाचं दर्शन झालेले हे वाघ आहेत. रामायणच काय, उद्या यांना वेदाचं भाषण करायला आणि वेदावर व्याख्यान करू शकते तर का ताकद आहे ना बाबाची. नाथ बाबा म्हणले बस दर्शन करतो. कुणाला? आज गुरुपेक्षा आपल्याकडे सरकले नाथ बाबा आहे का नाही? सर्व साधू संताला तुम्ही संत माय बाप. तुम्ही म्हणता पोटा लागलीसे भूक, ह्यो काय लवकर उरकीत नाही, अजून तासखांड मी सोडीत नाही.
पुच्छे बांधोनी वानर कोटी हो
दहा राहिलं.
हनुमान चालले हो जगते पुढे प्रकाश देखिला दृष्टी हो सुखात संतुष्टी श्रीराम.
संतोष्टी श्रीराम. तुम्ही शिवाजीरावाची चाल वाचल्यावर मला खोकला. तुमच्या तालात काय म्हणतात, तालात स्वरात स्वर मिसळला पाहिजे. सुरात मिसळून सूर चला रे, गाणे गाती तेच शहाणे, बाकी सारे खुळे, टपटप पडती अंगावरती. शाबास, याला म्हणायचं दिमाग. कवाची कविता आमच्या लहानपणीची. याला दिमाग म्हणते आमच्या नांदे महाराज होते. मिसळाय पाहिजे. हनुमान देव, मी सांगत होतो, देव कुणाला नोटाची बंडल आणून देत नाही, देव कुणाला काही धान्याची पोते आणून देत नाही, देव कुणाला सोन्याचे दोन चार लगडी आणून देत नाही. देव बुद्धी देतो. देव काय देतो? सद्बुद्धी देतो. आणि सद्बुद्धी दिली, त्या बुद्धीनं चाललं की मग देव मागे पुढे उभा काहीही अडचण येऊ देत नाही. आणि देवाच्या मनात जर आपण देवाच्या विरोधात चाललं का देव दुर्बुद्धी देतो. दुर्बुद्धी नाही त्या गोष्टीत माणूस डोकं लावणार नाही, त्या गोष्टीत मान अडकिणार नाही, त्या गोष्टीत टोलं खाणार नाही, त्या गोष्टी अपवाद अंगावर येणार. देव झाल्या पाठमोरा विघ्नी देव राखे तया मारील.
घेती घडा हो.
हनुमानजी म्हणले, हनुमानजीला एक छिद्र दिसलं. कशाचा? सूर्यप्रकाशाचं. पहिले पत्राचे घर होते, खोपटाचे घर होते, माळवादाचे. कुठंतरी एक सूर्याचं किरण थोडं घरात पडायचं आणि त्याचा अंदाज काढून लोकांनी बोलायचं. तसं सूर्याचं थोडं तेज दिसलं, हनुमानजीला वाटलं इकडं दरवाजा दिसतोय. हनुमानजीने शेपटात बांधलेलं गटुडं उघडलं.
हनुमंताची गोष्टी नामाचा विकल्प संकटी विघ्ने पळती बारा वाटे नामे जग जेटी तारक.
ज्याचं नाव घेतल्यावर इग्न पळून जाते. भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. आणि त्याचं नाव घेतल्यावर पळून जाते. आणि तो संघ असल्यावर संघ असल्यावर किती काय हे महत्व असेल त्या वानराचं त्यांचं. आपण नुसतं पाय त्याला बसतो तर आपलं एवढं काय सरपंच आपण काय करतो, पाय त्यालाच बसतो ना. तुमची दासीचा दास करो, तरी सुद्धा एवढी कॅटेगरी. आता कुणाची नाही वाढी, चला बरं तुम्ही माझ्यावर घेऊ नका सगळं. रामायण सांगणे रामायण वाचण्यात तुम्हाला काय किंमत मिळाली का नाही कुणाला? राईट, मिळणारच. म्हणून आपण सांगतो म्हणून किंमत आहे. आणि त्याच्या खांद्यावर बसल्यावर एक शिळी हातीच्या खांद्यावर बसली, शिळी हातीच्या खांद्यावर बसली. आणि जिला का ते बुडातले ते हे खावा लागत होतं का, ते काय म्हणते ते पाला बारका बारका, हा ते आता हातीच्या खांद्यावर बसल्यावर काय खात असेल ते. त्याचा बी तुळशीचा आपला ह्याचा दोहा आहे कबीरचा, संगत करना बडो की बडत बडत बड जाय, गजके माता बकरी बैठे मुंह लागे फल खाय. अरे चांगल्याची संगत केली तर कोणी सुद्धा कीर्तनकारापेक्षा त्याच्या संगतच्या आधी पाया पडते लोक, पडते म्हणा. पण संगत करायला पाहिजे ना, का चोरट्या कीर्तनकाराच्या केल्यावर कसे जमा.
होता प्रकाशाचे भान अमृतमय प्रभा पूर्ण वानर झाले सावधान देखुनी साहेब विस्मित.
मला एक माहिती बघा, देवाचा धंदा आहे काकड्याच्या अभंगात, जया जीवासना तया.
तैसे पुरवावे.
हे कोणाचे भक्त होते? रामाचे. संगतीत कोणाच्या होते? हनुमानजीच्या. ह्यांनी बाहेर गेल्या गेल्या खाटकाच्या गल्लीला जायला पाहिजे होते, जायला पाहिजे होतं. हे आमचे नशिबात तसले.
मी जातीवादी नाही समजा, मी जातीवादी शब्द आहे समजा, पण ही रामाची भक्त होते, रामाच्या भक्ताच्या संग होते. त्या भुयाराच्या बाहेर पडले तिथं तर असा एक महान साधू होता. साधू नव्हता, साध्वी होती, एक साध्वी स्त्री. एवढी महान होती, एवढी महान होती. ही पुढच्या शनिवारी तुम्हाला एक माऊली सुद्धा किती तपश्चर्या करू शकते, किती मोठी असू शकते आणि तिची किती देवावर सत्ता असू शकते. आणि तिच्या दरबारात हे अनायासे बिगर सायास एसटीचं तिकीट सुद्धा काढावं लागलं नाही. एका साध्वी माऊलीच्या दरबारात गेले आणि एका साध्वी माऊलीच्या दरबारात गेल्यावर चाकरवाडीला गेल्यावर काय जेवायला मिळतं हे काय विचारायची गरज आहे का? हम्म जे जया पाहिजे ते
पहिले फुकटसाठी कोणी तयाकडे
भुक्ती मुक्ती फुकाच साठी कोण तयाकडे पाहिजे. हे सगळ्यांनीच भुक्ती मुक्ती कळत नाही रे.
आणि मूर्छित पडिलो स्थिती अद्भुत हनुमंताची शक्ती सकळ श्रम करुणी शांती स्वस्थ गती आणिले.
कुठं इजा नाही, कुठं खर्चटलं नाही, कळालं बी नाही. आणि हे कुठं आणलंय? डोळे उघडून बघितलं, सगळं सोन्यासारखं होतं. हे मुंबई, हे म्हणजे सोनं. हे मुंबई बाग दिसला, बाग सारे पिकलेलीच फळ. हिवाळ्यात सीताफळ येणारे, उन्हाळ्यात सीताफळ, उन्हाळ्यात येणारे आंबे, पावसाळ्यात तिथं. आता नाही कळणार तुम्हाला. पुढच्या शनिवारी दसऱ्याच्या दिवशी, पुढचा शनिवार दसऱ्याच्या दिवशी. आणि जे त्या हेमेच्या स्वाद घ्यायला येणार आहेत का ते त्यांनाच कळत. आता ह्याच्यातले काय म्हणते ना, दसरा दसरा हा साडेतीन मुहूर्तातलं एक मुहूर्त आहे. आणि तुम्ही दसऱ्याच्या मुहूर्तावर जर रामायण ऐकायला आले का, तुमचे बारा महिने आनंदातच गेले समजायचे. आणि पुन्हा नुसतं रामायणच नाही, हनुमानजीच्या टीमला जेवण मिळणार आहे. कुणाचं? त्या साध्वीचं. आणि साध्वीच्या घरचं एक अन्न खायचं, हेंद्रेच्या घरचे पोटभर खायचं नाही. होता घेता सज्जन ग्रहीचे उदक, अंतर पुनीत होय देख.
होय मन
मिळाली आदरी ब्रह्मादिक, सज्जन अन्न न पवती. संता घरचे अन्न घ्यावे बळे.
बळे मागून नाही तरी जीवन.
संतामुखी द्यावे अन्न. मग हे त्या माऊलीचं जेवण पुढच्या शनिवारी आपल्याला ते कानानं माऊलीचं आणि तोंडाला हनुमानजीचा प्रसाद दसऱ्याच्या मुहूर्तावर मिळणार आहे. मला वाटतं अभ्यास संपत आला नाही, लागली का अजून तास का?
आम्हासी मूर्छित सांडून एकला नयेची आपण कोट्यान कोटी वीर उचलो नाला घेऊन कृपाळू.
बाकीच्या वानर म्हणले हनुमा कसं आपला हनुमा, आपला हनुमा चांगला आहे ना म्हणले. याला काय शास्त्र कळत नव्हतं ना. आणि लय शास्त्र करणारे आमच्यासारखे शास्त्र आहेत का मला? मग आता आम्हाला शास्त्रावर शास्त्राचा अभिमान राहतो. मी काय कचा आहे काय, मला काय येत नाही काय? भोळा भाव या वानर बोले होते म्हणले आपल्या हनुम्यानं कसं आणलं आपल्या हनुम्यानं ववित आहे पदार्थ नाही. और हनुम्या माझ्यासारखा असता तर मला एकटाच पळून आला असता. बाकीचे मेले गेले जाते तिकडे, संख्या कमी झाली. अरे सगळ्याने माग ते वानराचं पिलू ठुलं का ना? म्हणले नाही. सगळे आणले, अरे सगळे शेपटाला बांधून आणले. कसे आणले? वडीत आणले. म्हणले कुठं लागलं बी नाही, कुठं खर्चटलं बी नाही. काय हनुम्या हुशार आहे. कोण म्हणताय? वानर आहे. चालक महाराज, तुम्ही चार तरी जरी महाराज असला तरी तुमच्या गावात तुम्ही कुंडरामच असणार. म्हणजे तुमच्यावर घेतलं मी, माझ्या गावात बी माझं तसंच आहे. गावातली नदी गावाला पवित्र नसती.
नळनीले जांबिवंत सोयांगद गुणवर्णिता आम्ही वंदोनी हनुमंत चरण स्वस्थ चित्ता राहिला.
ए अंगद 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 त्याचा सेवक शिष्य होत ना, अंगद अंगद शिष्य होतं. पण बाकीचे हनमे हनमे करायला लागले ना. ते म्हणे आर वाचविलं ती वाचविलं म्हणला, बुयारातून बाहेर आणलं, हनमे हनमे करायला लागलात का म्हणला. मग पाया पाया म्हणजे कुणाच्या? त्या हनम्याच्या पाया पडा. आम्ही अरे आमचं वय कुठं, त्याचं वय कवाचं. काही मोठे माणसं म्हणतात नाही, काल परवाच आहे गाबडे, त्याचं काय काय त्याच्या पाया पडायचे. मला सुद्धा म्हणते तुम्हाला म्हणत असते याच्यात लोक. मग वाचू नका, बोलू नका जरा, मी जरा मोकळं बोलणार महाराज आहे. का माहिती कापासून महाराज आलाय म्हणतात लोक. जे चलत राहते ते तिकडे बघायचं नाही, मागे झाले हा तिकडे बघायचं नाही. हनुमंताने सांगितलं पाया पडा. ते म्हणले याच्या, ते म्हणलं मग आता नुसत्या पाया पडण्या बघत नाही, पाय धुवा त्याचे. हा ववित आहे, पदरच आहे काय ववित आहे, त्याचे पाय धुवा. कशामुळं? आता म्हणले पाय बी धुवून जमत नाही, पाय धुवून त्याचं तीर्थ घेऊन प्या. ते म्हणले तू आता एक पट नसलं की दुपटच आहे का, तो राजाचा पोरगा आहे ना, करावं लागल. मी सांगतोय पाय धुवा, पायाचं तीर्थ घ्या आणि त्याच्या पायावर हे कपाळ घासा, तवा त्याचे उपकार भेटते.
एका जनार्दना शरण घडी हनुमंताची अंगवण आचतन वानरा शयने आला घेऊन विवरांत.
सचेतन का अचेतन? मेले नव्हते. मूर्छेन आलेला माणूस सचेतन असते का अचेतन? त्याला मूर्छना बी कोणाला कळत नसल, मग मोकळ्या भाषा सांगतो. रडता रडता एखाद्या माऊलीची गड्या माणसाची दात खिळ बसाव, दात खिळ, त्याला चिमटा घ्या, काय कळत नाही. मग त्याला चिमटा घेतला, कळत नाही याला काय करणार नाही, याचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. हे अचेतन वानर वाघ युवराच्या बाहेर आले. नाथ बाबा म्हणले लय पाणी लावायचं बस, माझ्या गुरुला शरणागती पत्करतो. नाथ बाबांनी आपल्या गुरुला आधी गुरुजी, किती बी माणूस मोठा झाला तरी गुरुपेक्षा मोठा होत नाही, आणि किती बी माणूस श्रीमंत झाला तरी राजापेक्षा श्रीमंत होऊ शकत नाही. बस हे दोनच मुख्य ठिकाण आहेत. परमार्थामध्ये गुरुश्रेष्ठ, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा.
राजा माझा
नाहीतर काय कायला वाटते, काय येते आमच्या गुरुला, कशाला गुरु केला तो? अरे त्याचा कृपा प्रसाद डोक्यावर पडला म्हणून तू मोठा झाला ना. ते काय लागलं, नाही नाही आमचे गुरु म्हणजे येडपट होत म्हणते हो. काय काय पोरं बापाला म्हणजे आमच्या बापासारखा नालायक बाप म्हणते, म्हणतो तो माझ्याकडे काय बघून हसता? अरे पण तो बाप आहे ना, का तो तुझा पोरगा आहे? कोण आहे तो? बाप तो बापच आहे ना. हे काय सांगायची गरज आहे का? तुला लहानपणीच नग्या गोसाच्या टोळीत हाकलला असतं तर मग बाप कसला निघाला असता? अरे गुरु हा गुरु आहे, बाप हा बाप आहे, राजा हा राजाच आहे. नाथाने गुरुला शरणागती पत्करली, म्हणले बस पुढच्या शनिवारी सगळेजण जेवायला हजर राहू. नाथ बाबा म्हणले झाले का? मग आजच्या पंक्तीचे यजमान, चला दोन मिनिट थांबा.
त्यावेळी रामाची उद्धत तापसी हनुमंत संवाद तो एका जनार्दनी विनोद परमानंद रामायणी.
आनंद कशात आहे? रामायणात. आनंद कशात आहे? परमार्थात. आनंद कशात आहे? देवदेवात. आनंद कशात आहे? वारकरी संप्रदाय. परपंचात परपंच सोडायचा बी नाही, पण आनंद परमार्थातला आनंद आणि परपंचातलं दुःख, दुःख बांधवडी आहे हा संसारा माझी असते सुख, दुःख अजून संसार दुःख मुळ, संसार दुःखाचा आहे, परमार्थ सुखाचा आहे. एका साईडनं एका पिशवीत सुख घ्यायचं, एका पिशवीत दुःख घ्यायचं. दुःख दुःख जरा बघितलं की सुखाकडे एकदा बघायचं, सुख जरा जास्त झालं की लय उन्मत बी व्हायचं नाही. काय काय लोक सुख बघितल्यावर दहा दहा पाच रुपये आले की माफीतच नाही कोणाला, म्हणजे हे सुखाचे दहा पाच रुपये आले किंमत येत नाही. इकडचं बघायचं एकदा इकडचं बघायचं, माणूस वाट सोडून चलत नाही. परमार्थात आनंदातला आनंद आहे आणि तो आनंद सेवितो हा रस वाटितो आणि का व्हा रे घ्या रे होऊ नका रणभरी, तो आपण बी घ्यायचा दुसऱ्याला बी वाटायचा. अशी ही रामायणाची कथा गोड गोड आणि गोड आहे आणि ती श्रवण करण्याचं सेवन करण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला सगळ्या बाहेरगावची गावातल्या सर्व भाविकांना लाभलेलं आहे. हनुमानजीची कृपा, इथं कोणाची वैयक्तिक कृपा नाही. आजच्या पंक्तीचे यजमान आपल्या वडवणी तालुक्यामध्ये ज्या बापूंनी एक छोटं पालातलं दुकान असताना जे नावारूपाला आणलं, आमचे असलकर बापू, त्यांचं नाव विश्वासरावजी असलकर होतं. वैकुंठवासी चार वर्ष झाले. कोरोनामध्ये त्यांना थोडी शरीरानं साथ दिली नाही किंवा आयुष्य तेवढंच असेल. चार वर्ष झालं आपल्यातून जे निघून गेलेले आहेत त्यांच्या पुण्यतिथी निमित्त ही पंगत आहे. दर मला वाटतं तिसऱ्या का दोन का तीन पंक्ती झाल्या बापूच्या पुण्यतिथी निमित्त इथं. त्यांची मुलं विनोदजी आसलकर आणि भैयाचं नाव काय बारक्या? विनोद भैया इकडे यावं लागतंय आता इकडं. तर त्यांच्या मुलांनी कृतज्ञ मुलं आहेत. माय बापू जे कृतज्ञ असतात ते कृतज्ञच असावं लागतंय, त्यांचं थोडं बोलावंच लागत असते. त्यांच्या काउंटरवर आता सुद्धा दोन्ही काउंटरवर दोन वडिलाचे पुतळे करून त्यांच्या पुढे ते बिल बुक आणि त्याच्या हात त्यांच्या हातात पेन, जशाला तसे त्यांचे पुतळे करून बसले. दादा बसलेत का नाही? मग ही वडिलाची कृतज्ञता असावं लागते. काही मुलं बापाचे फोटो सुद्धा बैठकीत लावायला नको म्हणतात, कशाला उगायची किरकिर असं काय म्हणतात. मग ही कृतज्ञता व्यक्त करणारे दोन्ही मुलं आहेत.